नमस्कार. Kirtan Vishwa, विश्व मराठी परिषद आणि गोमंतक संत मंडळ गोवा यांच्या संयुक्त विद्यमानं कालपासून म्हणजे दोन दिवस बाल आणि युवा कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या कीर्तन महोत्सवामध्ये वयवर्ष बारापासून म्हणजे अगदी सहावी सातवीच्या विद्यार्थ्यापासून ते पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या युवकापर्यंत सर्वांनी इथं अत्यंत सुश्राव्य अशी कीर्तनं साजरी केली. या उपक्रमाची जी संकल्पना होती ते प्राध्यापक क्षितिज पाटुकले सर आणि श्री सुहासबुवा वझे यांच्या संयुक्त संकल्पनेतून याचं आयोजन करण्यात आलं. मी आदरणीय प्राध्यापक क्षितिज पाटुकले सर यांना या कार्यक्रमाचं समारोप कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती करतो. तत्पूर्वी या कार्यक्रमाला म्हणजे आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, सर्व तरुण कीर्तनकारांना आशीर्वाद देण्यासाठी वासुदेव निवासचे प्रमुख परमपूज्य शरदशास्त्री जोशी महाराज उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत शाल आणि श्रीफळ देऊन करावं असे मी सरांना विनंती करतो. सर इकडे
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सर. प्राध्यापक क्षितिज पाटुकले सरांना विनंती करतो की या युवा कीर्तन महोत्सवाचं आजच्या समारोपाच्या निमित्तानं प्रास्ताविक करा.
सर्वांना नमस्कार. समारोपाचा कार्यक्रम आहे, फार काही लांबवणार नाही. आज सगळ्यांसाठी अत्यंत भाग्याचा दिवस आहे. परमपूजनीय गुळवणी महाराजांनी स्थापन केलेलं जे वासुदेव निवास पुण्यामध्ये, ज्याला दक्षिण काशी असं म्हटलं जातं, महायोग आणि सिद्धयोग या साधन पद्धतीचे जे पीठ आहे दक्षिण भारतातलं, ते पीठ म्हणून वासुदेव निवास याची ओळख आहे. आणि अगदी त्याचबरोबर पुण्यामध्ये ज्यांना प्रत्यक्ष वाडीला जाता येत नाही त्यांनी नरसोबा वाडीचं दर्शन घेण्यासाठी वासुदेव निवासमध्ये जावं अशी अनेकांची श्रद्धा आहे. त्याचबरोबर गुळवणी महाराजांच्या आईंना प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी दिलेल्या पादुका, या पादुका वासुदेव निवासमध्ये आहेत. आणि या अशा वासुदेव निवास या पीठाचे प्रधान विश्वस्त मी पुण्यामध्ये आल्यापासून आणि अगदी गेले अनेक वर्ष माझा जो काही प्रवास सुरू आहे तो सगळा प्रवास परमपूजनीय आदरणीय दीक्षाधिकारी शरदभाऊ जोशी महाराज यांच्या हस्ते, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या आशीर्वादानं सुरू आहे. कीर्तन विश्वची सुद्धा मुहूर्त वेळ ज्याला पहिल्यांदा प्रार्थना आम्ही वासुदेव निवासमध्येच केली होती, किंवा कर्दळीवन असू दे, दत्त परिक्रमा असू दे, वेगवेगळे अनेक उपक्रमांची सुरुवात त्यांच्या आशीर्वादानं होते. महाराजांचे हजारो शिष्य आज देशात आणि विदेशामध्ये फार मोलाचं कार्य करतायत आणि अत्यंतिक आत्मीयता आणि सहजता असा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कोणालाही ते बाहेरचे किंवा वेगळे असे वाटत नाहीत. अशा प्रकारचं एक वेगळं व्यक्तिमत्व मला असं वाटतं की आज आपण सगळे अतिशय भाग्यवान आहोत. आणि आज या युवा कीर्तन महोत्सवासाठी आलेल्या सगळ्या युवा कीर्तनकारांना त्यांचे आशीर्वाद लाभावेत ही खरोखर मला असं वाटतं की एक चांगली एक जन्मजन्माची पुण्याई आहे असं मला वाटतं की जोशी महाराजांनी त्या त्यांचा सगळ्यांचा सत्कार करू. त्याच्या आधी दोन मिनिटात मी थोडंसं हे करतो की एक अशी कल्पना होती आमच्या जे कीर्तनविश्व यूट्यूब चॅनल चालतं तर त्याच्यामध्ये हबब सुहास बुवा वझे यांनी कीर्तनं केलेली आहेत आणि पूजनीय चारुदत्त बुवा आफळे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चारशे गेल्या चार वर्षामध्ये सहाशेहून अधिक कीर्तनं याचं रेकॉर्डिंग केलं आणि जवळजवळ दीड लाखाहून अधिक सबस्क्रायबर त्याला आहेत. खूप लोकांचा सपोर्ट या ॲक्टिव्हिटीला आहे. हवे तेव्हा हवे तिथे हवे ते कीर्तन ऐकता यावं या मूळ संकल्पनेतनं सुरू झालेली ही कल्पना. तर मध्ये आम्ही जो आपल्याला ने स नाही मराठीमध्ये मराठीमध्ये आहेत, पण याचं विशेष म्हणजे वारकरी परंपरा, नारदीय परंपरा, रामदासी परंपरा, दासगणू महाराजांची परंपरा, दत्त संप्रदायाची परंपरा, गाडगे महाराजांची परंपरा, तुकडोजी महाराजांची परंपरा, सगळ्या परंपरांचं एकत्रीकरण या ठिकाणी झालं. जे महाराष्ट्र शासनानं किंवा कुणाच्याही कधी डोक्यात आलं नाही ते पूजनीय आफळेबुवांच्या त्यावेळेला जी काही सुरुवातीला चर्चा झाल्या त्या याच्यामध्ये ते झालं आणि एक अतिशय चांगलं माझ्यामध्ये आपल्याकडे डॉक्युमेंटेशन होत नाही, हे डिजिटल डॉक्युमेंटेशन खूप चांगलं झालेलं आहे आणि अनेक लोक भेटतात की जे म्हणतात की आम्ही रोज तुमची कीर्तन ऐकतो वगैरे वगैरे वगैरे. तर मध्ये जो आपल्याला निवेदन केलं होतं महाराष्ट्राप्रमाणे तेंडोलीला आम्ही फेब्रुवारी महिन्यात अत्याग्निष्टोम सोमयाग केला होता, त्याला वझेबुवा आले होते आणि त्यावेळेला त्यांनी त्या या यातल्या काही मुलांनी तिथं कीर्तनं सादर केली होती आणि त्याला आम्ही असं म्हटलं होतं की पुण्यात आपण असा कार्यक्रम करूया आणि आज तो गेले दोन दिवस हा कार्यक्रम सुरू आहे. काल अतिशय सुंदर असा एक परिसंवाद कीर्तनकार कीर्तन परंपरा डिजिटल माध्यमं आणि युवकांसाठी करिअर संधी असं डॉक्टर कल्याणीताई नामजोशी, डॉक्टर अवंतिकाताई टोळे आणि विद्यावाचस्पती चारुदत्त बुवा आफळे असा काल एक अतिशय उत्तम परिसंवाद झाला. चित्रपट, नाटक, क्रीडा याचबरोबर कथाकथन, कीर्तन परंपरा या वेगवेगळ्या ज्या भारतीय ज्ञान परंपरा आहेत, आज नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये सुद्धा या भारतीय परंपरामध्ये चौदा विद्या आणि चौसष्ट कला, चौसष्ट कलांमध्ये करिअर करावं युवकांनी, त्याच्यामध्ये पुढे यावं अशा प्रकारचं प्रयत्न सरकारही करतंय. तर त्याला अनुलक्षून अशा प्रकारचा पहिलाच प्रयोग आत्ता पुण्यामध्ये केलेला आहे आणि सर्वांच्या सहकार्यानं आफळेबुवांच्या मार्गदर्शनाखाली आणि वझे गुरुजींच्या वझेबुवांच्या संपूर्ण टीमच्या सहकार्यानं अतिशय उत्तम तऱ्हेनं हा पार पडलेला आहे. आणि आज समारोप प्रसंगी तुम्ही आलेलात तर मला वाटतं सोन्याहून पिवळं झालेलं आहे. आपल्या सगळ्यांचं, आपल्या समी स्व Kirtan Vishwa, विश्व मराठी परिषद आणि गोमंतक सेवा मंडळाच्या वतीनं स्वागत करतो आणि माझं माझ्या वाणीला विराम देतो.
यानंतर कालपासून ज्या तरुणांनी इथं कीर्तनं सादर केलीत त्या सर्व विद्यार्थ्यांचे ज्यांचं शिक्षण जिथं होत आहे या तिन्ही कीर्तन महाविद्यालयांच्या प्रमुखांचा इथं सत्कार होणार आहे. मी वझेबुवांना विनंती करतो की त्यांची थोडक्यात ओळख करून द्यावी आणि जोशी महाराजांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
गोमंतक संत मंडळ कीर्तन विद्यालय फोंडा गोवा यांच्या वतीने हे विद्यालय चालू आहे. गोमंतक संत मंडळ मंडळ संचालित कीर्तन विद्यालय फोंडा याचे अध्यक्ष आहेत माननीय श्री देवानंद सुर्लकर. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी येऊन हा एक सन्मान इथं स्वीकारावा. पालक शिक्षक संघटनेचे ते अध्यक्ष आहेत देवानंद सुर्लकर.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त हर विठ्ठल.
पुंडलिक वरदा.
तसंच गोमंतक संत मंडळ संचालित देवकी कृष्ण कीर्तन विद्यालय माशेल येथील कीर्तन विद्यालय पालक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आहेत संदीप गावकर यांनाही विनंती करतो की नुसता हा सन्मान नसून हे कार्य आपल्याला वाढवायचं आहे, याकरता हे आशीर्वाद आहेत महाराजांच्या हस्ते, असं म्हणून हा सन्मान आपण स्वीकारावा. त्याचप्रमाणे गोमंतक संत मंडळ संचालित कीर्तन विद्यालय लक्ष्मीनारायण कीर्तन विद्यालय म्हापसा गोवा येथील कीर्तन विद्यालयाच्या सेक्रेटरी असणाऱ्या सौभाग्यवती अर्चना प्रभू यांना विनंती आहे की त्यांनी हा सन्मान आशीर्वाद महाराजांच्या हस्ते स्वीकारावा. आपल्यावर मोठी जबाबदारी आहे, आपण सर्वांनी मिळून हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य करायचं आहे. महान भाग्यवान आपण आहोत की महाराजांचा आज आशीर्वाद आपल्याला लाभतोय. धन्यवाद, नमस्कार.
यानंतर हां मी जोशी महाराजांना विनंती करतो की त्यांनी आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यावा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आवाज येतोय ना सगळ्यांना? नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची या रूपा पांडुरंगा, तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, तेणे सुखी राहू सर्व काळ. तुची श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, सर्व होणे जाणे तुझे हाती. तुका म्हणे येथे नाही मी तू पण, स्तवावे ते कवणे कवणा लागी. आज मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की दोन महाराष्ट्रामधल्या, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर या कीर्तन विश्वामधल्या दोन कीर्तनकारांच्या मध्ये मला बसवून क्षितिज पाटोकलेंनी माझी वाणीच बंद करून टाकली आहे. हरिभक्त परायण सुहास वझे आणि ज्यांचं नाव हे कुणाला माहीत नाही असं नाही, हास्य गोड आणि कीर्तन गोड आणि ऐकत राहावं असे आपणा सर्वांचे हरिभक्त परायण चारुदत्त आणि आमचे निकटवर्तीय आमचे मित्र येथे क्षितिजजी पाटुकले. आज या कीर्तन विश्वाच्या या अत्यंत सुंदर अशा रमणीय आणि प्रासादिक कार्यक्रमामध्ये मला बोलावलं हे मी माझं भाग्य समजतो. वस्तुतः मला आणि क्षितिज जी पाटुकलेंना हा जो प्रत्येक ठिकाणी मान मिळतो आहे तो योगतपस्वी काका महाराजांच्यामुळे. आणि हे काका महाराजांनी जाण्यापूर्वी एक घटना घा सांगतो आणि माझ्या वाणीला मी विराम देणार आहे. सन दोन हजार बारामध्ये ब्रह्मलीन झाले, परंतु ब्रह्मलीन होण्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी स्वतः क्षितिजी त्यांचे आई आणि वडील यांच्या समवेत आश्रमामध्ये आले होते. मला काका महाराजांनी सांगितलं की त्यांना बोलवा आणि त्यावेळी त्याचा फोटो प्रसिद्ध झाला. आणि त्यावेळी योगतपस्वी काका महाराज म्हणाले, अरे याचं नाव म्हणजे अर्थात क्षमस्व, त्यांना ते एकरी मुलाप्रमाणे उल्लेख करायचे, याची वाटचाल क्षितिजापर्यंत आहे म्हणाले.
हा ज्यांना आशीर्वाद मिळाला त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, मी काही फार बोलत नाही, पण दोन कीर्तन ऐकली, मनस्वी आनंद झाला. ज्यांच्या म्हणजे आई वडील त्यांचे उपस्थित असतील त्यांनी अभिमान करण्यासारखी ही सगळी बाब आहे. सं पुढचा जो कार्यक्रम आहे या संदर्भामध्ये मला असं वाटतं की आपण चौघंजण एकत्रित येऊ आणि कशा रीतीनं आपल्याला, मला तर असं वाटतं की हा कार्यक्रम दिल्लीमध्ये करता आला तर बघा तुम्ही, आणि आपल्याला कशाला जायचं हे तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्र साहित्य संमेलन तिथं होत असेल दिल्लीमध्ये तर हे विश्व कीर्तन संमेलन का होणार नाही? आणि तो होणार. यासाठी मी आणि क्षितिजजी याच आठवड्यामध्ये एका विशिष्ट कामासाठी जातोय, त्यावेळी आपण बोलून घेऊ, एवढंच मी सांगतो. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये जे विद्यार्थी, छोटे छोटे हे विद्यार्थी बघितल्यानंतर मी काय बोलावं, मी बोलणारच नाही, पण ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे आई वडील, ते सगळे विद्यार्थी आपल्या सुहासजी जे हे विद्यार्थी आहेत, खूप आनंद वाटतो. आणि जाता जाता एकच सांगतो की वारकरी संप्रदायांचा सुद्धा या कीर्तनाच्या बाबतीमध्ये विचार करावा, कारण तोही एक मोठा परिवार आहे. फक्त श्रीमद भागवतामध्ये आपण इथे आराध्य दैवत म्हणून भगवान वेदव्यास आणि देवर्षी नारद यांच्या हातामध्ये वीणा आहे. या वीणेचा उल्लेख करतो. ही वीणा प्रत्यक्ष ब्रह्मदेवानी या देवर्षी नारदांना दिली असा उल्लेख भारतामध्ये आहे. तो एक श्लोक आहे, पण त्याचा मराठी अर्थ सांगतो की स्वतः देवर्षी नारद असं म्हणतात की म्हणाले, मला ब्रह्मदेवानं दिलेली ही वीणा ब्रह्मस्वर विभूषितम, याच्यावरती सारेगमपदनी हे ब्रह्मस्वर आहेत, हे सामान्य नाही आहेत. आणि हे स्वर ज्या वीणेवरती विभूषित आहेत ती वीणा मी गळ्यामध्ये बांधेन आणि गायमानस चराम्यहम मूर्छयित्वा, इतकं गायन करीन, इतकं गायन करीन की मी माझा राहणार नाही, असा हा उल्लेख आहे. तो मी श्लोक तुम्हा दोघांना मुद्दाहून पाठवून देतो. असे देवर्षी नारद हे या संपूर्ण कीर्तन विश्वाचं आराध्य दैवत आहे असं आपण म्हणतो आणि आपण त्यांना वंदन करूया. देवर्षी नारदांचे, भगवान वेदव्यासांचे आपणाला आशीर्वाद आहे. परम परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, परमहंस परिव्राजकाचार्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, सद्गुरू श्री योगराज गुळवणी महाराज, ब्रह्मश्री दत्त महाराज, कवीश्वर आणि योगतपस्वी काका महाराज या सर्व पूर्वसुरींचे विद्यार्थी, पालक आणि या सगळ्या संयोजकांना आशीर्वाद देत असताना मला अतिशय आनंद होतोय. भगवान दत्तात्रेय आणि आई तुळजाभवानी या पीठाधीश असणाऱ्या हे पीठस्थ देवतांचे आपणाला आशीर्वाद. मला या ठिकाणी बोलावलं, सेवेची संधी दिली, अशी नेहमीच मी या ठिकाणी आपलेपणानं येईन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
वा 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 वा.
धन्यवाद महाराज. आणि आपला सर्व मंचावरील मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम इथं संपन्न झाला आहे दोन दिवसांचा, असं मी जाहीर करतो.